नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्यामार्फत रोबोटिक बोट प्रशिक्षणासह बोट वाटप. जिल्हा नियोजन समिती पालघर अंतर्गत आपत्ती व्यवस्थापनाचे बळकटीकरण करण्यासाठी मोठा निधी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग विभागास उपलब्ध करून देण्यात आला. त्याअंतर्गत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पालघर यांच्यामार्फत जिल्ह्यातील सहा सागरी पोलीस स्टेशन आणि तीन नगरपालिका, एक नगरपंचायत असे दहा ठिकाणी रोबोटिक बोटींचे वाटप जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पालघर यांच्यामार्फत करण्यात आले. केळवे सागरी पोलीस स्टेशन एक, सातपाटी सागरी पोलीस स्टेशन एक, वाणगाव सागरी पोलीस स्टेशन एक, डहाणू सागरी पोलीस स्टेशन एक, घोलवड सागरी पोलीस स्टेशन एक, तारापूर सागरी पोलीस स्टेशन एक, पालघर नगर परिषद एक, डहाणू नगर परिषद एक, जव्हार नगर परिषद एक, वाडा नगरपंचायत एक, एकूण दहा. तदनंतर केळवे समुद्रकिनारी भरतीच्या वेळी दुपारी दोन वाजता प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. त्यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विवेकानंद कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक केळवा विजया गोस्वामी, पालघर नगर परिषदेचे अग्निशमन अधिकारी अदिवाल आणि सर्व सागरी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तसेच पालघर, डहाणू, जव्हार नगरपालिकेचे व वाडा नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ही बोट पाण्यात बुडत असलेल्या व्यक्तीला वाचवण्यासाठी एक वरदान आहे, कारण एक माणूस वाचवण्यासाठी आपण दुसरा माणूस पाण्यात उतरवतो, पण आता दुसऱ्या माणसाऐवजी ही रोबोटिक बोट पाण्यात जाऊन बुडणाऱ्या व्यक्तीचा जीव वाचवणार आहे. या बोटीची दोनशे किलोग्राम पर्यंत वजन उचलण्याची क्षमता आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.